खाजगी ट्रॅव्हल्स चालकांकडून दिवाळीत तीनपट भाडेवाढ, रयत सेनेची मुख्यमंत्र्यांकडे तातडीने संयुक्त पथक स्थापन करून कारवाईची मागणी. चाळीसगाव दिवाळीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव पुणे मार्गावरील खाजगी ट्रॅव्हल्स चालकांकडून प्रवाशांची आर्थिक लूट सुरू असून नेहमीपेक्षा तीनपट अधिक भाडे आकारले जात आहे. या अवाजवी भाडेवाढीवर तातडीने अंकुश लागावा यासाठी रयत सेनेच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन रयत सेनेने उपप्रादेशिक परिवहन सहनिरीक्षक सचिन जाधव यांना ऑक्टोबर सतरा रोजी सादर केले. अवाजवी भाडे आकारणी व सुविधांचा अभाव. रयत सेनेने आपल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की शासनाने एसटीच्या दराप्रमाणेच खाजगी ट्रॅव्हल्सचे भाडे निश्चित केले असतानाही काही ट्रॅव्हल्स चालक आणि मालक प्रवाशांकडून मनमानी आणि अवाजवी दर आकारत आहेत. केवळ भाडेवाढच नव्हे, तर प्रवाशांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधाही पुरवल्या जात नाहीत. सुविधांची वानवा, स्वच्छता आणि दर्जेदार बेडशीटचा अभाव, विनामूल्य सामान वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन, उलट बॅगेव्यतिरिक्त सामानासाठीही प्रवाशांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात आहेत. कारवाईसाठी संयुक्त पथक स्थापन करण्याची मागणी. प्रवाशांची ही लूट थांबवण्यासाठी रयत सेनेने उपमुख्यमंत्र्यांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ, जिल्हा वाहतूक पोलीस आणि राज्य परिवहन महामंडळाच्या एमएसआरटीसी दक्षता पथकाचे संयुक्त पथक जॉईंट स्क्वॉड स्थापन करून अशा ट्रॅव्हल्स चालक आणि मालकांवर नियमित आणि प्रभावी कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. रेडबस बुकिंगसाठीही नियमांचे सक्तीचे पालन. याव्यतिरिक्त रयत सेनेने रेडबस रेडबस ॲपद्वारे आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकिटासोबतच वेळेवर ट्रॅव्हल्सचा क्रमांक आणि कंडक्टरचा संपर्क क्रमांक उपलब्ध करून देण्याबाबत संबंधितांना सक्तीची सूचना द्यावी अशीही मागणी केली आहे. या मागणी निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, प्रदेश समन्वयक पी एन पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, भ्रष्टाचार निर्मूलन सेनेचे प्रदेश अध्यक्ष खुशाल पाटील, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.